डहाणू तालुक्यातील धरमपूर परिसरात सुरू असलेल्या एस एच त्र्याहत्तर रस्त्याच्या रुंदीकरण व काँक्रिटीकरणाच्या कामात अनियमिततेचे गंभीर आरोप समोर आले आहेत. भारतीय अस्मिता पार्टीचे पालघर जिल्हाध्यक्ष विलास वांगड, डहाणू तालुका अध्यक्ष अतुल जाधव, कार्याध्यक्ष गोपाल भगत तसेच सुरेश झिरवा व रामजी नथू धुलसाडा यांनी घटनास्थळाला भेट देत कामकाजातील बेकायदेशीर प्रकाराची माहिती दिली. मौजे धरमपूर हद्दीत रस्त्याचे काम सुरू असताना फॉरेस्ट डिपार्टमेंटची कोणतीही परवानगी, संमती किंवा नोटीस न घेता शेतकरी शशिकांत अर्जुन खडके यांच्या मालकीच्या जमिनीवरील खैराची तीन झाडे व सावरीची दोन झाडे रात्रीच्या अंधारात पोकलेनच्या साह्याने पाडल्याचा आरोप करण्यात आला आहे. यासोबतच वीज खात्याचे लाईट पोलही जमीनदोस्त करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची गंभीर दखल घेत डी सी एफ उपवनसंरक्षक डहाणू तसेच वन परिक्षेत्र अधिकारी कासा सुजय कोळी यांनी शिपाई पाठवून जागेवर पंचनामा करून गुन्हा दाखल केला आहे. रस्त्याचे काम सुरू असताना अनेक शेतकऱ्यांची जमीन प्रकल्पामध्ये गेली असल्याचे समोर आले आहे. मात्र संबंधित शेतकऱ्यांना अद्याप कोणताही भरपाई मोबदला मिळाला नाही. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे निवेदन देऊनही लक्ष न दिल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला आहे. नागरिकांनी स्पष्ट केले की आम्हाला रस्त्याला विरोध नाही, पण आमच्या हक्काचा मोबदला मिळालाच हवा. सरकार व प्रशासन दोघांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.
आज आम्ही धरमपूर या गावात एस एच सेवन्टी थ्री या रस्त्याच्या महामार्गाच्या रुंदीकरणाच्या संदर्भात इथं हे समोर जे सी बी आहे. कालच्या दिवशी कालच्या दिवशी ह्या लोकांनी रात्रीच्या वेळी आठ ते दहा वाजता रात्री इथल्या स्थानिक आदिवासी बांधव झोपलेले असताना हे रस्त्याचं रुंदीकरण करत असताना हे सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंटची झाडं आहेत आपल्याकडे. हे ते बघा, तिथं खैर आहे, तिकडने खैराच्या सागाच्या वगैरे ऐनाची झाडं वगैरे हे लोकांनी कुठलीही परमिशन न घेताना तोडून टाकलेले आहेत. आणि सदर तोडत असताना हे एम एस सी बीची तार आहे, लाईटची तार आहे, ही तार प्रत्येक आदिवासी कुटुंबाच्या घरावर पडलेली आहे. उद्या उठून जर काय इथं मोठी दुर्घटना घडली असती त्याला जबाबदार कोण? म्हणून यासाठी शासनाने, सरकारने किंवा स्थानिक पोलिसांनी किंवा एम एस सी बीने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने या गुलशन मीना आणि हा जो कोणी कंपनीचा ठेकेदार मालक आहे ह्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा आणि यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी.
चला पुढचं. सदर हे अ, झाडं तोडत असताना जेसीबीच्या सहाय्याने सदर अ, इथे आमचे एक शेतकरी आहेत, हे तिकडे दाखव ना, ती शेत शेतकरी आहेत, त्या शेतात त्यांनी ना- नांगरणी करून त्याच्यामध्ये आता ग- गवारीचं पीक घेणार होतं उन्हाळू. ते पीक घे घेण्याच्या संदर्भात त्यांनी नांगरणी केली असता इथे त्याची कंपाऊंड होती, ती कंपाऊंड सुद्धा तोडून टाकलेली आहे आणि त्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. प्रत्येकाच्या घ- घरावर पडलेले आहेत, काय काय असं नुकसान झालेलं आहे, याला जबाबदार कोण? म्हणून यांच्यावर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा.